सोलापूरमध्ये एका दुर्दैवी घटनेत मुलाच्या वाढदिवसासाठी कपडे खरेदी करून परत येताना उद्यानात झोका खेळताना तोल जाऊन डोक्यावर पडल्याने एका विवाहित महिलेचा जागीच मृत्यू झालाय. आयशा रफिक नदाफ, वय 26, राहणार शास्त्रीनगर सोलापूर असे मृत महिलेचे नाव आहे. रविवारी दुपारी 4च्या सुमारास मार्कंडेय उद्यानात ही घटना घडलेली असून मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशीच आईचा असा मृत्यू झाल्याने शास्त्रीनगर परिसरावर शोककळा पसरली. तर आयशा नदाफ यांच्या मुलाचा वाढदिवस रविवारी होता. मुलासाठी कपडे खरेदी करण्यासाठी त्या आपल्या भावासोबत बाजारात गेल्या होत्या. खरेदी करून घरी परतत असताना सोलापूर शहरातील मार्कंडेय उद्यानात त्यांना झोका खेळण्याचा मोह झाला. त्यांनी आपल्या भावाला झोका खेळायला जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांच्या भावाने त्यांना विरोध केला होता, पण आयशा यांनी त्यांचे ऐकले नाही. त्या उद्यानात झोका खेळायला गेल्या व झोका खेळताना अचानक त्यांचा तोल गेला आणि त्या डोक्यावर पडल्या. घटनेनंतर लगेचच त्यांचा भाऊ आणि तेथे उपस्थित असलेल्या लोकांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र आयशा यांची हालचाल जाणवत नव्हती. त्यांना तातडीने छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तर डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यांना मृत घोषित केले. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.